आत्ता तुम्ही थेट वळसे पाटील असतील, अनेक नेते मंडळी असतील, म्हणजे दादांवर तुम्ही टीका करता ते, पण या नेत्यांवर टीका करताना दिसत नाही. काय याचे मागचं कारण?
कसं कोणावर?
पूर्वीच्या राष्ट्रवादीकडे गेलेले अनेक नेते, त्यांचं मनमिलन करण्याचं काम अमोल कोल्हेने केलेलं आहे. अनेक अजून काही बाकी आहे? बारामतीत देखील तुमची थेट सभा आहे.
दोन सभा असतील कदाचित.
म्हणजे अजितदादांना पुन्हा चॅलेंज.
मी साधा कार्यकर्ता, मी काय चॅलेंज करणार एवढ्या मोठ्या नेत्यांना? कुठेतरी एखाद्या थरथरणाऱ्या हाताने औक्षण करून एखादी मावशी सांगते की दीड लाखांनी एकदा. नटसम्राट आणि कार्यसम्राट असणं हे खोके सम्राट आणि पलटी सम्राटपेक्षा जास्त बरं आहे.
Lok Sabha निवडणुकीला सुरुवात झाली आणि सर्वच पक्षाकडनं जोरदार प्रचार केला जातोय. ई टी व्हीच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील तसेच शिरूर, त्यानंतर पुणे आणि बारामती Lok Sabha मतदारसंघातील उमेदवारांची विशेष मुलाखत घेतो आज. आज आपल्याबरोबर शिरूर Lok Sabha मतदारसंघाचे उमेदवार अमोल कोल्हे. काय सांगाल, कशा पद्धतीने सध्या प्रचार सुरू आहे?
हे प्रचार हा मायबाप जनतेच्या भेटीगाठी घेणं हा एक फार महत्त्वाची बाब सुरू आहे आणि त्यातून एक गोष्ट समोर येते ती म्हणजे जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे. कारण यामध्ये आदरणीय पवारसाहेब असतील, माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, काँग्रेसचे Rahul Gandhi असतील, हे ज्या पद्धतीनं देशहितासाठीचा जो एक संघर्ष करतायत हा सर्वसामान्य जनतेला भावला आहे. आणि त्याचवेळी दहा वर्षाचा Modi सरकारच्या कार्यकाळामध्ये सर्वसामान्य जनतेची घोर निराशा झालेली आहे आणि त्यामुळे जनतेने हा निर्णय घेतला. आज महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव न मिळणं असेल, देशात वाढत जाणारं एक सांप्रदायिक वातावरण असेल, या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर जनता ही पूर्णपणे निराश झालेली आहे Modi सरकारच्या कारभारावर आणि त्यामुळे जनतेने आता निवडणूक हाती घेतली.
पाच वर्षात आपण खासदार असताना नेमकी कोणकोणती प्रकल्प केली आणि आत्ता पुढं कोणकोणती प्रकल्प करायची आहे, काय आपण नियोजन केलेलं आहे?
मुळात त्या पाच वर्षामध्ये पुणे नाशिक महामार्गाचं जर आपण बघितलं असेल तर नगर जिल्ह्यामधले बायपास पूर्ण झाले होते, परंतु पुणे जिल्ह्यातले बायपास काही केल्या पूर्ण होत नव्हते. वेगवेगळी कारणं फक्त सांगितली जात होती. हे बायपासेस पूर्ण करून घेण्याचं प्राधान्यानं काम आज पाच बायपासेस पूर्णपणे वाहतुकीसाठी खुले झाले. सहावा बायपास हा अंतिम टप्प्यात आहे. इतकंच नाही तर पुणे नाशिक हायवेसाठी नाशिक फाटा ते चांडोली हा एलिव्हेटेड कॉरिडॉर, त्यानंतर तळेगाव चाकण शिक्रापूर हा पूर्ण एलिव्हेटेड कॉरिडॉर आणि नगरचा जो खराडीपासून तो वाघ शिरूरपर्यंतचा हा पूर्ण बायपास एलिव्हेटेड कॉरिडॉर, असं तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा निधी आपण मंजूर करून घेतला आहे, ज्याची निविदा प्रक्रिया सुरू आहे. आचारसंहिता संपली की त्याची निविदा संपेल आणि याचं ॲक्च्युली काम सुरू होईल. याबरोबरीनं इंद्रायणी मेडिसिटीसारखा प्रकल्प असेल, या प्रकल्पाचं सुतोवाच करून त्यासाठीची जागा आरक्षित करणं, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाच्या विकास आराखड्यासाठी पाठपुरावा करणं. आज दोनशे साठ कोटी रुपयांचा हा जो विकास आराखडा जो तयार झालेला आहे हा अनेकजण श्रेय घ्यायला पुढे येतात, पण फार एक प्रामाणिक प्रश्न आहे की तीनशे चौतीस वर्ष समाधी तिथे आहे.
आणि काही लोकांनी पंधरा पंधरा वर्ष या भागाचं लोकप्रतिनिधित्व केलं आहे. मग छत्रपती संभाजी महाराजांच्या विकास आराखडा का नाही त्यावेळी समोर आला? इतका साधा प्रश्न आहे. इतकंच नाही तर राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र असेल ते आपण त्याचा डी पी आर बनवून तो आता अंतिम मंजुरीसाठी आयुष मंत्रालयाला गेला आहे. चाकणचं E S I S hospital असेल त्याला आपण मंजुरी मिळवली आहे, कारण इतके वर्ष एम I D C तिथे असूनसुद्धा चाकणमध्ये E S I S hospital नव्हतं, ही गोष्ट केलेली आहे. पुणे नाशिक रेल्वेचा जो केवळ चर्चेत असणारा प्रोजेक्ट होता तो आज कॅबिनेटच्या अप्रुव्हलपर्यंत अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. ही अशी कामं इथपर्यंत आत्तापर्यंत मार्गी लावलीत. या पुढील काळामध्ये इंद्रायणी मेडिसिटीसारखा प्रोजेक्ट असेल, पुणे नाशिक रेल्वेसारखा प्रोजेक्ट असेल आणि तिन्ही एलिव्हेटेड कॉरिडॉर्स असतील, हे प्राधान्याने पूर्ण करून घेणं ही प्रायोरिटी असेल.
पण आपण जे काम सांगता ते आपण जर बघितलं तर आपले जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहे ते सांगतात आहे की असं कोणताही विकास काम झालेला नाही.
मला असं वाटतं की लहानपणी ना मी खरं तर ऐकायचो, हा गमतीचा भाग आहे, पण लहानपणी वयस्कर व्यक्ती मुलांना सांगायच्या की खोटं बोलू नका नाही तर बाप्पा कान कापतो, आणि आम्ही ऐकायचो. पण जेव्हा वयस्कर व्यक्तीच असं धडधडीत खोटं बोलायला लागतात तेव्हा त्यांना काय म्हणायचं हाच प्रश्न पडतो. मला असं वाटतं की हा सूर्य हा जयद्रथ पब्लिक डोमेनमध्ये याचे डॉक्युमेंट्स आहेत, त्यामुळे याला कधी मंजुरी मिळाली, याचा कधी वर्क ऑर्डर निघाली, याचं कधी टेंडर निघालं, हे जर पब्लिक डोमेनमध्ये जरी बघितलं तरी ते धडधडीत तोंडघशी पडतील. त्यानंतरही असं का खोटं बोललं जातं मला याचं कारण मी कसं सांगू शकते? मी तर आहे त्याच भूमिकेवर ठाम आहे आणि मग मी आहे त्या भूमिकेवर ठाम असल्यामुळे कदाचित काही लोकांना आवडत नसेल म्हणून टीका होत असेल.
ती काय ऑफर देखील दिली होती अशी काही चर्चा आहे.
हे बघा, खाजगीतल्या गोष्टी जाहीरपणे सांगायच्या नसतात हा संकेत मी पहिल्या दिवसापासून पाळला, अजूनही पाळतोय. कदाचित काही काही नेते तो विसरतात आणि खाजगीतल्या गोष्टी जाहीर करतात, पण एकदा वेळ जेव्हा येईल तेव्हा सगळ्या गोष्टी स्पष्ट सांगाव्या लागतील.
पण आत्तापर्यंत दादांचं चॅलेंज अख्ख्या राज्याने बघितलेलं आहे, म्हणजे शिवतारेंच्या बाबतीत असतील, त्यानंतर अनेक नेत्यांच्या बाबतीत. आत्ता तुम्हाला दिलेला चॅलेंज तुम्ही स्वीकारला?
एक फरक फक्त आपल्याला सांगू इच्छितो प्रामाणिकपणे की जेव्हा त्यांनी विजयबापू शिवतारेंना आव्हान दिलं होतं तेव्हा त्यांच्या पाठीमागे आदरणीय पवारसाहेबांची ताकद होती. जेव्हा आदरणीय पवारसाहेबांची ताकद दादांच्या मागे होती त्यावेळी दादा महाराष्ट्रातल्या बावीस जागांविषयी निर्णय घ्यायचे Lok Sabha च्या. जेव्हा आदरणीय पवारसाहेबांची ताकद त्यांच्या पाठी नाही, जेमतेम चार जागा कशाबशा पदरात पडल्या तेही वारंवार दिल्लीला खेटा घालून. ज्या चार जागा घ्याव्या लागल्या त्यातही एक स्वतःच्या घरात उमेदवारी आहे, एक पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना उमेदवारी आहे आणि इतर दोन ठिकाणी म्हणजे धाराशिव आणि शिरूर या दोन्ही ठिकाणी बाहेरून उमेदवार आयात करावा लागला आहे. त्यामुळे काय फरक पडला आहे ताकदीमध्ये हे तुम्ही स्वतः पाहताय.
दोन हजार एकोणीसच्या आणि चोवीसच्या निवडणुकीत काय फरक वाटतो? कारण प्रतिस्पर्धक एकच आहे.
हे फरक शंभर टक्के आहे. प्रतिस्पर्धी जरी तोच व्यक्ती म्हणून असला तरीसुद्धा दोन हजार एकोणीसची निवडणूक ही अटीतटीनं लढली गेलेली निवडणूक होती. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी स्वार्थासाठी मारलेल्या बेडूक उड्या विरुद्ध एकनिष्ठा असा हा प्रकार आहे. दोन हजार चोवीसची निवडणूक ही दहा वर्ष जनतेनं नाकारलेलं Modi Sarkar किंवा निराश केलेलं ज्या जनतेला ज्यांनी केलं ते Modi Sarkar विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता अशी निवडणूक आहे. दोन हजार एकोणीस साली माननीय मोदीजींची प्रचंड मोठी लाट होती, परंतु दोन हजार चोवीसमध्ये तशी परिस्थिती नाही आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की समोर उमेदवार जरी सारखे असले तरी समोरच्या उमेदवार हे चार पक्ष उड्या मारून केवळ उमेदवारी मी माझं माझ्यासाठी या अजेंडावर ते निवडणूक लढवतात. मी मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज संसदेमध्ये पोहोचवण्यासाठी, सर्वसामान्य युवकांचा आवाज शेत संसदेमध्ये पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करतो.
पण अनेक राष्ट्रवादी म्हणजे आत्ता तर पाच आमदार आहेत, दोन हजार एकोणीसलाही ती परिस्थिती होती. आत्ता तुम्ही थेट वळसे पाटील असतील, अनेक नेते मंडळी असतील, म्हणजे दादांवर तुम्ही टीका करता ते, पण या नेत्यांवर टीका करताना दिसत नाही. काय याचे मागचं गाणं?
कसं कोणावर
आढळरावांवर तुम्ही वळसे पाटील असतील, अनेक नेते असतील राष्ट्रवादीचे आमदार, त्यांच्यावर तुम्ही टीका करताना दिसून येत नाही. लोक बोलत असताना तुम्ही माईक धरून टीका करू नका असं थेट म्हणतात.
नाही, मुळात कसं आहे की ही Lok Sabha ची निवडणूक आहे, ही विधानसभेची निवडणूक नाही आहे. विरोधकांकडून जाणीवपूर्वक वैयक्तिक टीका करून ही निवडणूक स्थानिक पातळीवर किंवा अगदीच गावात किती वेळा आले, गावात किती निधी दिला अशी जी करायचा प्रयत्न केला जातो, याचं फार महत्त्वाचं कारण असं आहे, कारण विरोधकांच्या हातून निवडणूक निसटली हे त्यांना जाणवतं आहे. कारण महागाईवर हे काहीच बोलू शकत नाही. नाही तर विरोधी उमेदवारांनी सांगावं ना, देशातल्या महागाईवर तुमची नेमकी भूमिका काय आहे. मुळात ही विधानसभेची निवडणूकच नाही, तर विधानसभेतल्या आमदारांविषयी मी का भाष्य करावं? मला वाटतं की ही निवडणूक देशाच्या धोरणांसंदर्भात आहे आणि त्या संदर्भात आपण बोलणं जास्त महत्त्वाचं आहे.
शिरूरच्या उमेदवार जरी असले तरी राज्याची जबाबदारी तुमच्याकडे दिलेली आहे. स्टार प्रचारक म्हणून तुम्ही राष्ट्रवादीचे अनेक ठिकाणी तुम्ही सभा घेणार आहात. आपण जर बघितलं तर फक्त उमेदवारी नव्हे तर जे अजितदादांकडे म्हणजे जे पूर्वीच्या राष्ट्रवादीकडे गेलेले अनेक नेते, त्यांचं मनमिलन करण्याचं काम अमोल कोल्हेंनी केलेलं आहे. अनेक मत अजून काही बाकी आहे?
<laughs> नाही हो, ही फार मोठी गोष्ट होते, कारण Lok Sabha निवडणूक लढवत असतानाच इतर ठिकाणी सभा घेणं हे म्हणजे खूपच कमी वेळा ही गोष्ट शक्य होताना आपण राजकारणात स्वतः पाहतो. आणि म्हणजे मी स्वतः आता वर्ध्याला सभा आहे, त्यानंतर बीडला सभा आहे, अहमद आपल्या याला बारामतीला सभा आहे, त्यानंतर नगरला सभा, अहिल्यानगरला सभा आहे, सांगलीला सभा आहे, कोल्हापूरला सभा आहे. या सगळ्या सभा करणं गरजेचं आहे. पण मला वाटतं की याचं गुपित किंवा याचं यश हे शिरूर Lok Sabha मतदारसंघातल्या मायबाप जनतेचं आहे. कारण ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा गड मजबूत आणि ज्याचा गड मजबूत त्याला मुलुकगिरीला पडता येतं. शिरूर Lok Sabha मतदारसंघातली मायबाप जनता हे जाणते की आज आदरणीय पवारसाहेबांना, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंना या संघर्षामध्ये आपल्या या शिरूरच्या मावळ्याची गरज आहे आणि त्यामुळे आवर्जून खांद्यावर हात ठेवून माझी शिरूर Lok Sabha मतदारसंघाची जनता ते पाठीवर हात ठेवून लढ म्हणा असताना तसंच पाठीवर हात ठेवून लढा हे सांगतीये आणि त्यांच्या भरोशावर मी या बाहेरच्या सभा करू शकतो.
बारामतीत देखील तुमची थेट सभा आहे,
दोन सभा असतील कदाचित.
म्हणजे अजितदादांना पुन्हा चॅलेंज.
मी साधा कार्यकर्ता, मी काय चॅलेंज करणार एवढ्या मोठ्या नेत्यांना? मी फक्त वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न करतो.
नाही, पण राष्ट्रवादी फुटीनंतर आपण जर बघितलं तर वैयक्तिक पातळीवर टीका झाली, म्हणजे मूळचे पवार की बाहेरचे पवार. त्यानंतर आपण जर बघितलं तर अनेक नेते मंडळींनी सांगितलं की दोन्ही पवार कुटुंबांनी एकत्र यावं. इव्हन सुनेत्रा पवार यांना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी देखील सांगितलं की राजकारणा निवडणुकीनंतर सुधारणा होऊ शकते. एक कार्यकर्ता पक्षाचा म्हणून तुम्हाला वाटते का परत दोन्ही कुटुंबांनी एकत्र यावं?
हे निवडणुकीच्या तोंडावर आत्ता सांगणं उचित नाही. आत्ता आमचे कार्यकर्ते एक भूमिका घेऊन पुढे चाललेले आहेत आणि हे भूमिका घेऊन पुढे चालल्यानंतर कोण किती अंतर क्रॉस करतं आणि त्यानंतर पुढच्या काय गोष्टी त्याच्याविषयी मी भाष्य करणं उचित ठरणार नाही.
अनेक आकडे तुमच्या संदर्भात दिले जातात, एका दोन लाख मतांनी, तीन लाख मतांनी. तुम्ही तुमचा सर्वे केलेला आहे, तुम्ही तुमचा आकडा ठरवलेला आहे.
मला खरोखर हे अप्रूप आहे की प्रचाराच्या निमित्तानं मतदारसंघात सगळीकडे फिरत असताना कुठेतरी एखाद्या थरथरणाऱ्या हाताने औक्षण करून एखादी मावशी सांगते की दीड लाखाने एकदा, एखादा तरुण गाडीतून जाताना आवर्जून हात करून सांगतो, हातात हात घेतो आणि सांगतो दादा दोन लाख. जेव्हा मायबाप जनता हे सांगते तेव्हा खरोखर त्या जनतेचा हा किती विश्वास आहे, त्या जनतेचा हे किती प्रेम आहे ही गोष्ट समोर येते. पण मला असं वाटतं अशा कुठल्याही आकडेमोडीमध्ये मी कधीच पडत नाही. मला असं वाटतं की मी किती मतांनी निवडून येणार यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की या लोकसभेनंतर विजयानंतर जी जबाबदारी खांद्यावर असणार आहे या जबाबदारीनं सर्वसामान्यांचा आवाज दिल्लीत आणखी बळकट करणं ही जास्त महत्त्वाची जबाबदारी आहे आकडेवारीपेक्षा.
शेवटचा प्रश्न, तुमच्या बाबतीत सातत्याने सांगितलं जातं, म्हणजे मतदारसंघ मतदार असतील, नेते मंडळी असतील, विरोधक असतील, अमोल कोल्हे हे कधीच फिरले नाही मतदारसंघात.
कसं असतं की विरोधकांकडे प्रचंड पैसा, प्रचंड साधनसामग्री आणि सत्ता असल्यामुळे एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा हा प्रयत्न होतो. पण मला वाटतं की माझ्या सोशल मीडियावर जर तुम्ही पाहिलं तर हा सूर्य हा जयद्रथ इतकी सोपी गोष्ट आहे. त्यामुळे या फॉल्स नॅरेटिव्हला लक्ष देण्यापेक्षा महत्त्वाचं मी सुरुवातीलाही जे म्हणालो की अमोल कोल्हे मतदारसंघात किती वेळा आले हा Lok Sabha निवडणुकीचा मुद्दा नाही आहे.
पाच वर्षाच्या टर्ममध्ये एक वर्ष कोविडमुळे संसदरत्न पुरस्कार नव्हते, चार वर्षात तीन वेळा पुरस्कार. बरं, संसदरत्न पुरस्कार हा ए पी जे अब्दुल कलामांच्या कल्पनेतून सुरू झाला आहे. संसदीय कामकाज मंत्री त्याचे त्या समितीचे अध्यक्ष असतात. म्हणजे एकीकडे चार वर्षात तीन वेळा म्हणजे सेवन्टी फाईव्ह पर्सेंट आणि पंधरा वर्षात दोन वेळा, हा फरक स्पष्ट आहे ना. मग पहिल्या दोन टर्म एकत्रित जर केल्या तर पहिल्या टर्म जर पहिली टर्म आणि पहिली टर्म कम्पेअर केली तर पहिल्या टर्ममध्ये शिरूर Lok Sabha मतदारसंघाचे प्रश्न मांडत असताना त्यावेळी खेड Lok Sabha मतदारसंघ होता, त्यांनी दहा वेळा फक्त ते बोलले. मी पहिल्याच टर्ममध्ये सत्तावीस वेळा जर हिरिरीनं बाजू मांडली तर अडीच पट जास्त आहे ना. बरं, ही बाजू मांडत असताना मी खरंच खुलं जर कोणाच्या पाहण्यात असेल की एखादं देशाच्या हिताच्या दृष्टीनं बाजू मांडणारं एखादं चांगलं भाषण संसदेतलं, तर हे सुद्धा समोर नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी असल्यामुळे कुठेतरी मग नटसम्राट म्हण, कुठेतरी मग वैयक्तिक टीका कर, अशा गोष्टी सुरू होतात. पण मला प्रामाणिकपणे सांगायचं आहे की नटसम्राट आणि कार्यसम्राट असणं हे खोके सम्राट आणि पलटी सम्राटपेक्षा जास्त बरं आहे.
Thank you. पुण्याहून सज्जाद सय्यद, E T Bharat, Pune.